Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
तुमचे मालक गायब झालेत म्हणून तुम्ही इथं हे दिले, मिसिंग केस दाखल केलेली आहे.
हां.
नेमका काय प्रकार आहे?
24 तारखेला ते घर म्हणजे इथून निघून गेलेले आहेत भिगवणमधून आणि मी 24 तारखेला इथं नसताना ते इथून निघून गेल्यानंतर ना मी 24, 25, 26, 27 तारखेला रात्री 2 वाजता आलेले आहे. 2 वाजता आल्यानंतर मी कल्पना बघितली की माझे पती घरी नाहीयेत. मी मुलांना विचारलं की पप्पा कुठं आहेत, तर त्यांनी सांगितलं की पप्पा इथं नाहीयेत आणि तू जशी गेली आहेस तसे पप्पा घरी आलेले नाहीयेत. मला वाटलं ते गेले असतील खरेदीला, म्हणून मी 2-3 दिवस वाट पाहिली. वाट पाहिल्यानंतर ना मी त्यांचे दोन्ही वेळेस सकाळ, दुपार, संध्याकाळ तिन्ही टाइमला मेसेज करत होते, फोन करत होते. त्यानंतरही काही मेसेजचा रिप्लाय येत नव्हता. म्हणून मी 3-4 दिवसानंतर ना 1 तारखेला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली. त्या बाबतीत की मी ज्यावेळेस घटस्थापना होती त्याच्यामुळे घरामध्ये मी ज्यावेळेस मी साफसफाई करताना मला चिठ्ठी सापडण्यात आली. मी पोलीस स्टेशनला आले, ती चिठ्ठी मी साहेबांपुढे सादर केली. ती दाखवल्यानंतर ना त्यांना ॲक्शन घ्यायची का नाही हे बी साहेब म्हणले मग, पण त्यांनी अशी टाळाटाळ केली की त्यांनी आत्तापर्यंत मला कुठलीही कल्पना दिलेली नाही.
नेमकं काय काय होतं चिठ्ठीमध्ये, काय लिहिलं?
चिठ्ठीमध्ये असं लिहिलं होतं की त्यांना 10% आणि बीशीचा प्रॉब्लेम असल्याचं त्याच्यामध्ये दाखल आहे. आणि
कसल्या विषयाचं नेमकं काय?
त्याच्यामध्ये व्याजदराचं काहीतरी 10% किंवा ते बीशीचं काय.
म्हणजे तुमच्या मिस्टरांकडे व्याजाने पैसे होते का कोणाचे?
नाही नाही, म्हणजे त्यांनी ह्यांना दिले होते.
हा हा, तीच की मग तुमच्या मिस्टरांकडे पैसे व्याजाने घेतले होते.
हा, व्याजाने. हो, टक्केवारीचा खेळ चाललाय.
हा,
परत त्यांना ब्लॅकमेलिंग पण चालू होती की त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. ही 5-6 जणांची नावं आहेत, ती फक्त आवाक्यात आणावी हीच माझी इच्छा आहे. आणि कुठेही असेल,
आता तुमची नेमकी काय मागणी?
माझी एवढीच मागणी आहे की ते सुखरूप घरी यावे आणि काय असेल मला काळजी वाटते की त्यांना जीवहानी काही होऊ नये. जर ह्याच्यामध्ये जर काय
तुमचं असं म्हणणं आहे का त्यांच्या जीविताला धोका आहे का, असं तुमचं म्हणणं आहे का?
त्या चिठ्ठीमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की मला त्यांच्यापासून धोका आहे म्हणून,
ज्याच्याकडून पैसे घेतले त्यांच्याकडून त्यांच्या जीविताला धोका आहे असं चिठ्ठीमध्ये लिहिलं.
त्यांच्याकडूनच. हो हो.
आता काय माग तुम्ही तुमच्या मिस्टरांना काय आवाहन करा आमच्या मार्फत?
त्यांची तुमच्या मार्फत मला एवढंच सांगायचं आहे की त्यांना न्याय मिळावा, ते लवकरात लवकर परत यावे. ही 5-6 जणांची नाव आहेत, त्यांनी ही चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे आणि ओरिजिनल चिठ्ठी मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. ही झेरॉक्स कॉपी माझ्याजवळ आहे. ह्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.